राज्य सरकारने ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण मिळण्यासाठी प्रयत्न केले नाही. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाला माहिती देण्यासाठी वेळ दिल्यानंतर सुद्धा राज्य सरकारने कोणतेच लक्ष दिले नाही. यामुळे येणाऱ्या निवडणुकीवर याचा परिणाम होणार आहे. अशामुळे राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळे ही वेळ आली आहे. अशा परिस्थितीत भाजपा पदाधिकाऱ्यांनी राज्य सरकारचा बुधवारी AMRAVATI शहरात ठिकठिकाणी आंदोलन करून राज्य सरकारचा निषेध केला. राजकमल चौकात माजी आमदार प्रवीण पोटे, शहर अध्यक्ष किरण पातुरकर यांच्या नेतृत्वात राज्य सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. राज्य सरकार विरोधात प्रचंड नारे देण्यात आले.
भाजपा मैदान में, ओबीसी के सम्मान में भाजपा मैदान में, भारतीय जनता पार्टीचा विजय हो. ओबीसी के सम्मान में भाजपा मैदान में, ओबीसी के सम्मान में भाजपा मैदान में. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
तर भाजपा मनपा पक्षनेता तुषार भारतीय यांच्या नेतृत्वात नवाते चौकात आंदोलन करण्यात आले. भाजपा सरचिटणीस मंगेश खोंडे, विवेक चुटके यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी चौकात आंदोलन करून जिल्हाधिकारींना निवेदन देण्यात आले.
AMRAVATI शहर जिल्ह्यातर्फे ओबीसीचं जे या महाविकास आघाडीने जे राजकीय आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये घालवलं, त्यासाठी भारतीय जनता पार्टी ओबीसी समाजाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. त्या संदर्भामध्ये आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व मंडलामध्ये एक हजार ठिकाणी ओबीसीला राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यानंतर सर्व इलेक्शन झाले पाहिजे, अशा संदर्भात पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि AMRAVATI शहर जिल्ह्यामध्ये सर्व मंडलामध्ये, AMRAVATI शहरामध्ये सात मंडलं आहे, सातही मंडलामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नेते, पदाधिकारी आणि सर्व भाजपा भारतीय जनता पार्टीचे पूर्ण सर्व मोर्चे संयोजक, सर्व आघाड्या तिथे उपस्थित होत्या. मोठ्या प्रमाणात सर्व मंडलामध्ये दोनशेच्या वर संख्येने हे आंदोलन, धरणे आंदोलन, निदर्शने आंदोलन करण्यात आली. त्यानंतर आज जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यात आलं की पहिले ओबीसी राजकीय आरक्षण हे मिळालं पाहिजे, त्यानंतरच हे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेचे सर्व निवडणुका झाल्या पाहिजे, अशी भारतीय जनता पार्टीची कठोर भूमिका आहे. आणि समजा भारतीय जनता पार्टीला राजकीय आरक्षण ओबीसीला नाही मिळालं, आमच्या आंदोलनाला यश, तर ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे ओबीसी उमेदवार विजयी झालेले आहे त्या सर्व ठिकाणी आम्ही ओबीसीच कॅन्डिडेट देणार आहे असे आमचे नेते महाराष्ट्राचे श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केलं आहे, चंद्रकांत दादांनी जाहीर केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही सर्व पदाधिकारी AMRAVATI शहर जिल्ह्याचे ओबीसी मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश चे पदाधिकारी योगेशजी, ओबीसी मोर्चाचे शहराचे अध्यक्ष विवेकभाऊ चुटके, महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी व सर्व ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे.
ओबीसी मोर्चा शहर अध्यक्ष शहर पार्टी शहर व भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चातर्फे
राष्ट्रवादी के ज़्यादा नज़दीक मत जाओ, इनको बोला.
जे राजकीय ओबीसी आरक्षण रद्द झालं त्याच्याबद्दल ही आमचं तीव्र निदर्शन व आंदोलन होते. त्या तीव्र निदर्शन आंदोलनामध्ये आमचं सरकारला सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर एम्पिरिकल डाटा जमा करून जे ओबीसीचं राजकीय आरक्षण रद्द केलेलं आहे त्यांना परत त्यांना न्याय मिळावा, हीच आमची त्यांना सरकारला एक या आंदोलनाद्वारे माहिती देतो. त्याच्यानंतर जर असं होणार नाही त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. नाही तर तुम्ही असं करा की सर्वपक्ष बैठक झाल्यानंतर सुद्धा हे आंदोलन टिकलं कसं नाही, हे तुमचं राजकीय आरक्षण टिकलं कसं नाही, हे आरक्षण टिकायला पाहिजे होतं. तरी तुम्ही निवडणूक आयोगाला काही माहिती दिली नाही, तरी निवडणूक आयोगाने हे पोटनिवडणूक परत लावली. एकंदर कमीत कमी ब्याऐंशी ते त्र्याऐंशी जे रद्द झालेल्या होते जागा ते पोटनिवडणूक परत घेत आहे. तर त्या ब्याऐंशी ते त्र्याऐंशी जागेवर जे प्रतिनिधी येईल ते माझं सांगणं आहे की बा प्रत्येक पक्षाने तिथे ओबीसी समाजाला कॅन्डिडेट म्हणून प्रतिनिधी म्हणून न्याय द्यावा एवढी मी.
Maharashtra सरकारने ओबीसी समाजाच्या आरक्षणासंदर्भातील पुनर्याचिका सुप्रीम कोर्टामध्ये सादर केली होती. त्यामध्ये जे ॲपिट्यूड दिलेलं आहे, जी नोट असते ती नोट कोर्टामध्ये वाचल्यानंतर पूर्णपणे ओबीसी समाजाचं आरक्षण हे रद्द करण्यात आले, ही केस खारिज करण्यात आली होती. परंतु आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहे यामध्ये ओबीसी समाजाला कुठे स्थान आहे? आज मा राजकारणाच्या क्षेत्रातील सर्वात महत्त्वाची पहिली पायरी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेतील निवडणुका आणि यामध्ये ओबीसी समाजाचं सत्तावीस टक्के आरक्षण म्हणजे त्या हक्काच्या जागा असतात, त्या म्हणजे यांच्या धनदांडग्यांच्या खिशा त्यांच्या घशात घालण्याच्या हा सरकारचा आपल्याला प्लान दिसतो आहे. हा मुद्दाम केलेला हे ओबीसी समाजाची जर पंधरा महिने असताना ही लोक सक्षमपणे बाजू मांडली शक मांडू नाही शकले आणि हे केस खारिज झालेली आहे. मागासवर्ग आयोगाची स्थापना ही पाच महिने झालेली आहे, परंतु अजूनही कुठल्याही कामाला सुरुवात झाली नाही. जो एम्पेरिकल डाटा आहे तो तयार झालेला नाही आहे. आणि आज आमची एवढी आमची भारतीय जनता पार्टी आज आम्ही संपूर्णपणे रस्त्यावर उतरलेलो आहोत. आमचं एवढंच मागणं आहे की या निवडणुकी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या आधी संपूर्णपणे जे ओबीसी समाजाचं आरक्षण आहे याचं पुनर्गठन व्हायला हवं आणि ओबीसीला न्याय हा मिळालाच पाहिजे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.